रूम बघायला भेटत आहे. पूर्ण अंधार आहे.
हाय मित्रांनो, तर मी सुशांत, माझ्या नवीन एका व्हिडिओत तुमचं स्वागत करतो. आणि आज आपण जाणार आहोत राजमाचीला, म्हणजे राजमाची किल्ल्यावर. तर इथून आता आपण विरारला जाणार आहोत आणि विरारवरून निघणार आहोत राजमाचीला जायला. तर चला.
तर मी आणि माझा मामा आम्ही दोघे नालासोपारा विरारवरून निघालोय आणि इथून आता जाणार आहोत डायरेक्ट हायवेला. तर भेटतो तुम्हाला पेट्रोल पंपावर.
मामा आणि त्याची बाईक आहे इथे आणि इथून आपण आता जाणार आहोत राजमाचीला. तर पेट्रोल भरून निघूया इथून.
ठाणा वगैरे सोडून आपण पुढे आलो आणि इथून आता जाणार आहोत राजमाचीला. तर तुम्हाला भेटतो डायरेक्ट तिथे.
हाय मित्रांनो, तर आता आम्ही आलोय राजमाचीच्या थोडंसं मागे आहोत आणि हे बघा इथे थांबलोय जरा,
इकडे पक्षी ओरडत आहेत.
पूर्ण अंधार आहे. आणि ही आपली गाडी इथे, रोड पूर्ण हा बघा पूर्ण अंधार आहे. इथून रोड पूर्ण ऑफ रोड आहे. तर तुम्हाला दाखवतो बघा, हा बघा हा असा काही रोड आहे वरती जायला.
काल दिवस झाला पाहिजे होते रे, मग तू vlog बनवून मजा आली.
हे बघा, करू दे चालू कर ना. मित्रांनो, रस्ता बघू शकता पूर्ण चिखला आणि माखला आहे. हे बघा <laughs> बाईक बाईक चढत नाही आहे, पूर्ण चिखल आहे. बघा हा असा पूर्ण चिखल आहे वरती जायला. आमची हिमालयन आहे म्हणून आम्ही आणले वरती, बाकी कोणती गाडी असती तर आणली नसती आणि येणार पण नाही बाकी कोणत्या गाड्या.
हे बघा, पूर्ण चिखलान भरलेत पाय. मामा चल, जोर लगा के, चिखल उडतय. चला.
तर मित्रांनो, जेव्हा ऑफरोडिंग स्टार्ट केलं होतं तेव्हा तर एवढा खराब रोड नव्हता, पण पुढे येऊन आणखीन चिखल असा रोड आहे की त्या रोडवर आपण बाईक चालवणे सुद्धा मुश्किल जातं. तर तुम्ही जर आलात ना तर सकाळचे या सहाच्या दरम्यान, रात्रीचे येऊ नका.
पाया काढ,
रात्रीचे आले जर ग्रुपने असले तर ठीक, नाहीतर पूर्ण रोडला चिखल आहे, एकटे तर येऊच नका, पूर्ण चिखल आहे रोडला.
पाया काढताना.
हे बघा.
हाय मित्रांनो, तर आता आम्ही आलोय राजमाचीच्या थोडेसे मागे आहोत. इथून आम्हाला अजून तीन किलोमीटर दाखवत आहे आणि रोड खराब असल्यामुळे लय टाईम लागतोय, पूर्ण चिखल आहे रोडला. आणि आता आम्ही इथे नदी आहे, हे बघा, इथे जरा फ्रेश होऊन आम्ही वरती जाणार आहोत. तर तुम्हाला भेटतो डायरेक्ट वरती.
माझी गॉगल देते.
मित्रांनो, आता आम्ही आलो इथे नदीवर. हे बघा, कुठली नदी आहे काय माहीत. हे बघा, तुम्हाला सिनेमॅटिक व्ह्यू दाखवतो, थांबा.
तर मित्रांनो आता आपण जाऊया पुढे. तीन किलोमीटर अजून जायचं आहे आपल्याला. तर चला निघूया इथून. समोर रस्ता तुटलाय, त्याच्यामुळे गाडीवरती चढत नव्हती. मगाशी आम्ही दोनदा आणलेली व्हिडिओसाठी आणि गाडी चढत नव्हती.
बुटा बी गेली.
तिथं रेवसात बसले तर बसेल.
आता पण तेच झालं. हे बघा,
पावसात हे सगळे ढकले
अर्धा रस्ता नदीमुळे
आता मी हळूहळू घे.
तुटला आहे, त्याच्यामुळे पूर्ण दगडी बाहेर आल्या, तर त्याच्यावरून गाडी चढत नव्हती. आता परत तिथेच अटकले गाडी. तर गाडी काढूया आपण फटाफट.
बस ना,
ये काय
कसला
ये परत बसेल, आरामात बस तू. ये मागे घे.
या माग एवढा पण नको. हा
ये
या समोरच्या दगडावरून करूया ट्राय. हां, आता निघाली गाडी आपली, बरोबर.
क्लिअर.
चल आरामात रे.
आराम टायरच, मी आरामातच आहे.
तर इथून अजून तीन किलोमीटर पुढे आपल्याला ऑफरोडिंग म्हणजे ऑफरोडच रस्ता आहे पूर्ण.
परत तोच रस्ता. आता कसं दिसतंय दिवसाचा, तरी पण
आम्ही विचार पण नव्हता केला की एवढा पंधरा किलोमीटरचा रस्ता खराब असेल. आम्हाला वाटलं होतं की जास्तीत जास्त पाच सहा किलोमीटर असेल, पण नाही, पूर्ण पंधरा किलोमीटरचा रस्ता हा खराबच आहे. पण फुल ॲडव्हेंचर आहे. ह्या रस्त्याला सिंगल सीट आलो ना तर खूप मजा येईल. तर आपण पुढच्या वेळेस ट्राय करू की सिंगल सीट यायचं, म्हणजे आपापली गाडी घेऊन यायचं स्वतः स्वतः. बघूया पावसाळ्यात होईल एक ट्रिप अजून.
चढायचं यासाठी नसेल रस्ता. गाड्या पुढपर्यंत गेल्या तर तिकडनंच जायला लागेल. पार्किंग असेल तिकडे कुठेतरी, काय ना काहीतरी असेल.
हे बघा पूर्ण चिखल आहे काही ठिकाणी,
अशी ठाम ठेवायला लागते तिला,
एवढं चिखल आहे ना. रात्री पाऊस पडलाय, नशीब आता पाऊस नाही आहे, नाहीतर पूर्ण वाट लागली असते आमची. इथे गाडी आधीच चढत नव्हती काही ठिकाणी. तर आता आपण आलोय राजमाचीच्या पायथ्याशी आलोय. हे बघा, हा इथे घर आहे, इथे गाडी लावू आपण.
संपून संपत नाही.
हा बघा, इथे गाडी लावूया आणि वरती किल्ल्यावर जाऊया आपण.
इथे ठेवतो सामान पुढं पुढे घे सामान.
चला तुम्हाला भेटतो गाडी लावून.
थांबा सामान.
कोण आहे?
हा पायथा आहे इकडे, हे बघा. आणि इथून चढायला सुरुवात केली. तर चला आता मामा आणि मी चाललोय वरती. किती वाजलेत? किती वाजले?
सात वाजून एक मिनिट झाला.
सात वाजून एक मिनिट झालाय आणि आता आम्ही चढायला सुरुवात केली. आता बघूया किती तासात होतंय फिरून. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. हे बघा, थोडंसंच आतमध्ये आल्यानंतर आपल्याला इथे अशा प्रकारे रूम बघायला भेटत आहे. हे बघा, पूर्ण अंधार आहे. पाण्याचे टाके आहेत बहुतेक. ही रूम आहे आणि आतमध्ये पाणी साचलंय पूर्ण. तर इथून आता आपण जाणार आहोत पुढे. तर मित्रांनो, असा काही जंगल आहे इथून आणि बघू शकता तुम्ही. आणि इथून आपल्याला समोर किल्ला दिसतोय, तो बघा, हा बघा इकडे आहे. तर तुम्हाला दाखवतो पुढे जाऊन, चला.
किल्ल्यावर चढण्यासाठी आपल्याला काही ठिकाणी पायरी मार्ग बघायला मिळतो. हा पायरी मार्ग आपल्याला घेऊन जातो कालभैरव मंदिराच्या इथे.
हम्म.
मित्रांनो, पायथ्यापासून तुम्ही पंधरा मिनिटात मुख्य दरवाजाच्या इथे येता, म्हणजे जो मुख्य दरवाजा आहे तिथे तुम्ही पोहोचता पंधरा मिनिटात. हे बघा, तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आता आपण जाणार किल्ल्याच्या बाले किल्ल्यावर आणि असा काही नजारा झाला आहे. तर चला आता आपण वरती जाऊ बाले किल्ल्यावर आणि तिथून तुम्हाला सिनेमॅटिक व्हिडिओ दाखवतो. तर चला.
किल्ल्यावर भरपूर अशा पाण्याच्या टाक्या आहेत आणि काही टाक्यातून तुम्ही पाणी पिऊ पण शकता, असं पाणी आहे, पूर्ण निळं पाणी आहे. तर पुढे बघा, ही टाकी बघा पूर्ण गुफेसारखी आहे. आतमध्ये पूर्ण गुफेमध्ये असं थंडगार पाणी आहे हे बघा, आणि पूर्ण स्वच्छ पाणी आहे. हे पाणी गावकरी पिण्यासाठी पण यूज करतात.
तर मित्रांनो, आता आपण किल्ल्याच्या बाले किल्ल्यावर आलोय वरती आणि इथून जो नजारा दिसतोय ना, थांबा मी तुम्हाला दाखवतो.
इथे आपल्याला एक शिवलिंग बघायला भेटते. ते बघा, ही मध्ये एक शिवलिंग आहे. मी बुटं घातलेले त्याच्यामुळे आतमध्ये गेलो नाही. ह्या चिखलती बुरुजवर आल्यावर समोर तुम्हाला कातलधारा वॉटरफॉल बघायला भेटेल. तो बघा समोरच्या साईडून आहे. आपण तिथे जाणार आहोत, तर ती व्हिडिओ आपल्या चॅनलवर येईल, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशा नवीन नवीन व्हिडिओसाठी. सकाळपासून काहीही न खाल्ल्यामुळे आम्हाला भूक लागली होती, त्याच्यामुळे आम्ही मॅगी बनवले.
हाय मित्रांनो, तर आता आम्ही राजमाचीवर आलोय. पूर्ण किल्ला फिरून झालाय आणि आता आम्ही मॅगी बनवली आणि आता खातो इथे बसून. हे बघा, अशा नजारात खायला पण नशीब लागतं. हा समोर आहे बालेकिल्लावरती.
आता जिथे आलोय ना तिथे असं घरासारखं दरवाजा आहे आणि आतमध्ये भली मोठी रूम आहे. मला वाटतं ही जागा धान्य ठेवण्यासाठी किंवा इतर गोष्टीसाठी यूज केली जात असावी. मला काय एवढं माहीत नव्हतं, पण एवढी मोठी आहे ना, आतमध्ये काय दिसत पण नाही अंधारामुळे. तर मित्रांनो, आता आपण राजमाचीच्या श्रीवर्धन बालेकिल्ल्यावर आहोत. तर ह्या किल्ल्यावर किती पाण्याच्या टाक्या आहेत तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.
तर मित्रांनो, आता आपण राजमाची किल्ला पूर्ण फिरून आलोय आणि इथून जाणार होतो आता घरी. आणि घरी जातो वेळी पण पूर्ण पंधरा किलोमीटर हा खराब रस्ता क्रॉस करून जायला लागणार आहे. तर बघूया. आणि तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. हा ब्लॉग इथेच एंड करतो आणि भेटूया पुढे नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि राजमाचीला जो रस्ता येतो ऑफ रोड, तर त्याचा एक आपण ब्लॉग अलग टाकणार आहोत, तर तो बघायला विसरू नका. तो पण ह्या ब्लॉग नंतर येईल थोड्याच दिवसात, तर तो ब्लॉग पण बघा. तर चला भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये.